श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या नशिबामध्ये भोग लिहिलेले असतात आणि ते भोग भोगून संपले की आपोआप सर्व काही चांगलंच होतं, असं स्वामी नेहमी म्हणतात. एक ठाकूरदास नावाचा प्रसिद्ध प्रबोधनकार, तो जेव्हा कीर्तन करायचा तेव्हा लोक साक्षात डोलायचे. तो अनन्य धक दत्तभक्तही होता. इतके असूनही तो दुःखी होता, कारण त्याच्या अंगावर उभं राहिलेले कोड. त्याला फक्त हाच प्रश्न सतावायचा की जन्मभर एवढी अनन्य भावाने दत्त उपासना करूनही आपल्याला कोड का झाला. एक दिवस वैतागून तो निर्णय करतो की आता संसार सोडून काशीला जाऊन राहिलेले जीवन तिथे काढावे. तो आपल्या परिवाराची व्यवस्था लावून काशीला जायला निघतो. त्याआधी गाणगापूरला जाऊन दत्तचरणी कस्तुरी अर्पण करावी असा त्याचा विचार होतो आणि जायच्या आधी तो गावकऱ्यांच्या आग्रहाखातर गावात दत्त प्रबोधन करतो. त्या रात्री साक्षात दत्तगुरू स्वप्नात येऊन त्याला आज्ञा करतात की काशीला न जाता अक्कलकोटला जा. आता दत्त आज्ञाच झाली म्हणल्यानंतर तो काशीला न जाता अक्कलकोटला जातो. स्वामी त्याला पाहताच म्हणतात, हमारी कस्तुरी लाव. ठाकूरदासला स्वामींचा अधिकार कळतो. स्वामी साक्षात दत्तावतार आहेत अशी त्याला तत्क्षणी प्रचिती येते. तो स्वामीचरणी मस्तक ठेवतो. ठाकूरदास स्वामींना म्हणतो, जन्मभर दत्त उपासना करून पण मला असा हा कुष्ठरोग का बरं झाला? स्वामी म्हणाले, हे तुझे भोग आहेत आणि वेळ आली की ते संपणारच. काही दिवसांनी स्वामी ठाकूरदासला चुलीतले विझलेले लाकूड आणायला सांगतात आणि त्याचे काळं तोंडाला फासायला सांगतात. ठाकूरदासाचा कुष्ठरोग बरा होतो. स्वामी बोध करतात, कर्मामुळे विपरीत प्राप्त प्रारब्ध प्राप्त झाल्यामुळे हे सर्व काही होत असतं, परंतु सत्कर्माची कास तरीसुद्धा सोडायची नाही. आपली उपासना पंथ कधीही सांडायचा नाही. भोग आले, आपली वेळ आली आणि भोग संपले की आपली वेळ संपणार. भोग आपली वेळ आली की आपोआप संपत असतात, त्यामुळे त्याची चिंता करायची नाही असं स्वामी नेहमीच सांगतात. ठाकूरदास स्वामींच्या चरणी मस्तक ठेवतो आणि भरून पावतो. भक्त हो, एक ना अनेक असे किस्से स्वामींचे सांगावे तेवढे कमी आहेत. अनेक अनुभव स्वामींचे अनेक भक्तांना येतात. अनेक भक्त तृप्त होतात, काही भक्त वैतागतात. मी अनेकदा असं ऐकलेलं आहे की स्वामींची सेवा सुरू केली की आम्हाला खूप त्रास होतो, आम्हाला उलट जास्त त्रास व्हायला सुरुवात होते, असे बरेच लोकांच्या तोंडून मी ऐकलं आहे. परंतु भक्त हो, असं कधी असत नाही.
हे बघा, मला एका प्रश्नाचं उत्तर हवं आहे की आपण एखादी गोष्ट करायला घेतो किंवा एखाद्या कुठल्याही गोष्टीमध्ये नवीन हात घालतो, कशाला लांब जायचं? एखाद्या नवीन व्यवसायात जेव्हा आपण उतरतो तेव्हा सांगा, त्या व्यवसायात तुमचा लगेच जम बसतो का हो? नाही ना. त्या व्यवसायात जम बसवता बसवता तुम्हाला कितीतरी टक्के टोणपे खावे लागतात, तुम्हाला कितीतरी नफा तोटा भोगावा लागतो, सहन करावा लागतो. अहो, पण एकदा तुमच्या लक्षात आलं की व्यवसाय कसा करायचा, त्यानंतर तुम्ही पुन्हा मागं वळून बघता का? नाही. तुमचा व्यवसाय भरभराटीला येतो आणि जेव्हा तो भरभराटीला येतो त्यानंतर परत म्हणून तुम्हाला कधी नवीन शिकण्याची गरज लागत नाही. नवीन स्त्री जेव्हा लग्न होऊन सासरी येते तेव्हा तिचं काय होतं? नवीन घर, नवीन माणसं या सगळ्यांना सामावून घेता घेता तिचीसुद्धा खूप पंचायत होते. तिलासुद्धा पटकन ॲडजस्ट करणं जमत नाही. पण याचा अर्थ असा आहे का की मला आता काही जमत नाही तर मी आता संसार सोडून निघून जाते, असं म्हणून ती स्त्री निघून जाते का? नाही ना. तर ती त्या संसारात स्वतःला ॲडजस्ट करण्याचा, सामावून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करते आणि हळूहळू ती त्या घरामध्ये इतकी रुळते आणि तिथल्या सगळ्यांना आपलंसं करून घेते. अगदी तसंच अगदी तसंच करायचंय भक्त हो. आपल्याला फक्त सुरुवातीला असं वाटतं की स्वामींच्या सेवेत गेल्यानंतर आपल्याला खूप त्रास भोगावे लागतात. नाही, स्वामी तुमची ही परीक्षा घेत असतात की तुम्ही त्यांच्या या सगळ्या परीक्षेमध्ये पास होता की नाही होत. आणि ही परीक्षा असते ना, तीच आपली कठीण परीक्षा आणि त्यातच आपल्याला पास व्हायचं असतं. तुम्ही एकदा का जर मनापासून त्यांना हाक मारली तर बघाच स्वामी काय काय करतात तुमच्यासाठी. खूप काही करतात. फक्त श्रद्धा आणि विश्वास, सबुरी या सगळ्या गोष्टी तुमच्यात जर असतील तर मग काय प्रश्नच नाही. स्वामी तुमच्या पाठीशी आहेतच. मग घाबरायचं कशाला? म्हणा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, नक्की या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला असेच छान छान नवीन नवीन अनुभव असलेले कथा ऐकायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.